गोरगरीब रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत करून अनेकांचे प्राण वाचवणारे, रुग्णांसह नातेवाईकांसाठी देवदूत म्हणून मदतीला धावून जाणाऱ्या मंगेशजी चिवटे यांचा आज वाढदिवस. महाराष्ट्रासह सीमा भागातील रुग्णांना मदत करून त्यांचे आधारवड बनलेल्या चिवटे यांना दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना. खरं तर गोरगरीब रुग्णांना दवाखान्यात उपचार घेणं म्हणजे अग्निपरीक्षा असल्यासारखंच वाटतं. कर्ज काढून, दागिने, शेती, जनावरे विकून, घर गहाण ठेवून उपचार घेण्याची वेळ अनेकांवर येते. मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळते हेही अनेकांना माहीत नव्हते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अडीच वर्षे कार्यरत असताना मंगेशजी चिवटे यांना सहायता निधी कक्षाची जबाबदारी मिळाली. त्यांनी या योजनेला ऊर्जित अवस्था आणली. मिळालेल्या या संधीचं सोनं करत तब्बल चारशे पन्नास कोटीचा निधी वितरित केला. राज्याच्या कानाकोपऱ्यातील हजारो गोरगरीब रुग्णांचे जीव वाचवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. सध्या उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे ते प्रमुख आहेत. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या ग्रामीण भागातून आलेल्या चिवटे यांची कोल्हापूरशी वेगळी नाळ जोडली आहे. त्यांचे शिक्षण आणि कुस्ती या मातीतच बहरले. पत्रकार म्हणूनही त्यांनी काही काळ काम केलं. अपूर्ण शिक्षण पूर्ण करत एम पी एस सी परीक्षेत यश मिळवून त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी या कार्याला वाहून घेतलं. शासकीय योजनेत बसणाऱ्या विविध आजारांसाठी मदत मिळवून देण्यासाठी ते तत्पर असतात. कुठल्याही रुग्णाची जातपात, राजकीय पक्ष न बघता रुग्णाला मदत करणं हेच त्यांचं प्राधान्य असतं. त्यांनी राज्यभर अनेक शिबिरं घेऊन रुग्णसेवेचं व्रत जोपासलं. रुग्णसेवेत भर पडावी म्हणून राज्यात अनेक रुग्णसेवकांची साखळी त्यांनी तयार केली. त्यापैकी एक म्हणजे पाटपन्हाळा, तालुका पन्हाळा येथील राकेश पाटील होत. या रुग्णसेवेसाठी निस्वार्थी धडपडणाऱ्या तरुणाला त्यांनी आजवर पाच कोटी इतका निधी वैद्यकीय सेवेसाठी ब देऊन बळ दिला आहे. अनेक लहान मुले, महिला, तरुण, वृद्धांसाठी मदत देऊन आशीर्वादाची संपत्ती मंगेशजी चिवटे यांनी मिळवली आहे. मराठा आरक्षण आंदोलनावेळी संघर्ष योद्धा मनोज जरांगे व सरकार यांच्या समन्वयक म्हणून त्यांनी काम पाहिलं. स्वतः आजारी असतानाही औषधं घेऊन वैद्यकीय मदतीला कामाला वाहून घेणाऱ्या मंगेशजी चिवटे यांच्या कार्याला सलाम. आगामी काळात आरोग्यदूत शिक्षक मतदारसंघातून मंगेशजी चिवटे आपलं नशीब आजमावणार आहेत. या देवदूताच्या वैद्यकीय सेवेच्या कामाचं बक्षीस जनता त्यांच्या पाठीशी राहून देईल, त्यांना निश्चितच यशाचा गुलाल लागेल, असा विश्वास साईनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश पाटील यांनी व्यक्त करत वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या आहेत.